माझं नाव सदाशिव महादेव कामटे, राहणार कुंभारवळण, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मा मी माझं वय आता हे अडुसष्ट हे सत्तर. माझ्या आईचं नाव आहे अंजनाबाई महादेव कामटे, वय वर्ष सत्याऐंशी. काय पण पुढचं त्या ह्याच्या ह्या विमानतळाच्यामुळं की त्यांच्या डोक्यावर जरा थोडासा ताण आल्यामुळं ह्या अटॅकमध्ये गेले काय हा प्रश्न आहे.
सारखे विचारायचे, दादा कुठे गेले, आप्पा कुठे गेले, बाकीची माणसं सारखी मुलं कुठे गेली काय चांगली हिंडणारी फिरणारी.
सा हा विचार म्हणजे विमानतळाचा विचार करून ते टेन्शनमध्ये गेले. काय हा मी आता त्यांना असं आम्हाला पण जाणवत नाही की बाई एवढी आता जाईल आमची आई असं पण गॅरंटी गॅरंटी नाही.
आम्ही सकाळी रोज खाली बार मोर्चाला खाली होतो.
तर काय आता टेन्शन.
आणि दादा मो- रोज मोर्चाला जात होते,
हा, घरी आल्यानंतर संध्याकाळी विचारायचे कुठे गेले कुठे.
आंदोलन आंदोलनाला जात होते आणि आंदोलनाला जात असताना अ, विचारायची आई, कुठे गेले दादा, कुठे गेले, तर विमानतळ कशाला येणार आहे आपल्या इथं, विमानतळ कशाला आणतात विमानतळ, असं सारख्या चर्चा करायची आणि त्याच्यात ताण घ्यायचं आणि रडायची. आणि ह्या रडत असताना सुद्धा त्यांनी विमानतळाचा इतका ताण घेतलाय की आज त्या या आमच्यातून निघून गेल्या. ख त्याचं कारण फक्त विमानतळच आहे. आणि हा ताण दादांना खरं तर सहन न होणार आहे की ज्या चालत्या बोलत्या होत्या, अ, फिरत होत्या, कुठल्याही त्यांना अ, म्हणजे आजार नव्हता, अशा त्या आमच्या आई गेल्या. दादांच्या आई विमानतळाच्या टेन्शनमुळं त्यांना तीव्र झटका, अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्या गेल्या म्हटलं, कारण विमान विमान सारखं त्या बोलत होत्या आणि कुठं विमान येणार आहे आणि कुठं विमान उडणार आहे एवढंच म्हणत होत्या आणि त्या त्यामध्ये त्यांना झटका आला आणि त्यामध्ये ते गेले.